हरि ॐ तत्सत. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः गुरुः साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः, तस्मै श्री गुरवे नमः. साधारणपणे एकोणीसशे ऐंशी सालापासून आमचे मामाश्री पंडित यांच्यामार्फत आम्हाला परमपूज्य सद्गुरू भक्तराज माऊलीचे दर्शन झाले. भक्तराज हे स्वयंसिद्ध योगीराज आहेत. इंदोरच्या हजारो लोकांच्या डोळ्यांना साक्षी ठेवून हे चैतन्य ब्रह्म, नामब्रह्माचे, नादब्रह्माचे, स्वरब्रह्माचे अनंत आनंद उधळत आहेत. संसारातल्या अनंत जीवांच्या कल्याणासाठी श्री अनंतानंद साईशांनी भक्तराजांना स्वतःसारखे तेजोमय दीप्तिमान बनवले. श्री दत्तस्वरूप भक्तराज आज आपल्या संपूर्ण ऐश्वर्याने भक्तांच्या हृदयसिंहासनी राज्य करीत आहेत. अंतःकरणात श्रद्धा आणि शरणागती ठेवून आम्ही परमपूज्य बाबांना समर्पित झालो होतो. पदोपदी सद्गुरू बाबांचे दिव्य अनुभव अनुभवत होतो. भक्तांच्या संकटात बाबा धावत जात आणि त्यांचे संकट निवारण करीत. या सर्व गोष्टी बाबा अत्यंत सहज भावात करीत असत. त्यांचे शब्द, कृती, वागणूक इतकी सहजतेने होत असे की बाबांचे काही विशिष्ट कार्य सुरू आहे याची जाणीवही होत नसे. परमपूज्य बाबा अंतर्यामी आहेत. संपूर्ण चराचरावर त्यांचे स्वामित्व आहे. ते ब्रह्मा, विष्णू, महेश आहेत. परमपूज्य बाबांच्या या गुरुचरित्रात मी माझे काही अनुभव वर्णन करते. एकोणीसशे चौऱ्याऐंशीच्या नोव्हेंबर महिन्यात माझे लग्न होते. त्यापूर्वी ऑक्टोबर महिन्यात साखरपुडा होता. बाबा साखरपुड्याला आवर्जून आले होते. लग्न निर्विघ्नपणे पार पडावे म्हणून बाबांनी भजन केले. विघ्नहर्ताच ते. त्यांनी लग्नाला यावे अशी खूप इच्छा होती. त्यांना कारंजाला जायचे होते, तरी पण ते वेळ काढून लग्नाला आले. माझ्या वडिलांनी त्यांना विनम्र विनंती केली की बाबा, फक्त वधूवरांना आशीर्वाद देऊन जा. आम्ही लग्न झाल्यावर त्यांना नमस्कार केला. तेव्हा ते म्हणाले, आता लवकरच पेढा खायचा आहे. त्यांचा बोलण्याचा अर्थ तेव्हा आम्हाला कळला नाही, पण माझी गुरुमाऊली प्रत्यक्ष भूत, वर्तमान, भविष्य यावर सत्ता असलेली अलौकिक शक्ती होती. त्याच रात्री माझी नणंद बाळंतीण झाली व त्यांना मुलगा झाला. सगळ्यांना पेढा खावयास मिळाला. ज्यांचा शब्द निसर्गही झेलतो त्या भक्तराजांचे आम्ही भक्त आहोत हे सांगताना कुबेराची संपत्ती देखील उणी पडावी असे आम्ही स्वतःला श्रीमंत भाग्यवान समजतो. हरि ओम तत्सत.